नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. नाईट शिफ्टसाठी कंपनीत निघालेल्या महिलेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला चाकण पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाकण येथील मेदनकरवाडी येथे मंगळवार दिनांक तेरा मे रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास सदर घटना घडली आहे. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ सहा पथके तयार करून तांत्रिक विश्लेषण व परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी प्रकाश तुकाराम भांगरे, सध्या राहणार मेदनकरवाडी, मूळगाव अकोला या नराधमाला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीने गुन्हा कबूल केला आहे. आरोपी हा एका कंपनीत कामगार आहे. घटनेच्या वेळी तो दारू प्यायला होता. निर्जन स्थळी ही महिला मला दिसली, मग मी तिला फरफटत अंधाराचा फायदा घेत रस्त्याच्या बाजूला नेऊन तिच्यावर बलात्कार केला, असा कबुली जबाब या नराधमाने दिला आहे. महिलेवर अतिप्रसंग होत असताना एक व्यक्ती जवळच शतपावली करत होता. महिलेने आरडाओरडा करून मदतीसाठी हाका मारल्या, परंतु त्या व्यक्तीपर्यंत या महिलेचा आवाज पोहोचू शकला नाही. घटनेनंतर आरोपीने तिथून पळ काढला. घटनेचे गांभीर्य ओळखून चाकण पोलिसांच्या पथकांनी त्वरित हालचाली करून आरोपीस ताब्यात घेतले आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर घटनेने परिसरात दहशत पसरली आहे. रात्री अंधार पडल्यानंतर महिला घराबाहेर पडण्यास धजावत नाहीत. सदर आरोपीस कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.